नमस्कार, मी वैशाली. अगदी झटकीपट होणारा असा एक नाश्ता आज आपण बनवणार आहोत आणि हा नाश्ता बनवला आहे पोह्यांपासून. पण हे नेहमीचे पोहे नाही आहे, तर हे आहे ज्वारी पोहे. ॲमेझॉनवर तुम्हाला हे पोहे अगदी सहज उपलब्ध होतील. याला कुणी पोहे म्हणतील, कुणी ज्वारी फ्लेक्स म्हणतील. आणि ऑर्गॅनिक जर का तुम्ही हे पोहे घेतले तर साधारण त्याची किंमत 400 रुपये किलो आहे आणि वेगवेगळ्या किमतींमध्ये उपलब्ध आहे. चला तर मग बघूया हा नाश्ता झटकीपट कसा बनवायचा.
ज्वारी पोहे वापरून जाळीदार मऊसूद अशी ज्वारी आंबोळी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. 1 कप ज्वारी पोहे घेतलेले आहेत. नेहमीचे जे आपले पांढरे पोहे असतात त्याच्यापेक्षा हे ज्वारीचे पोहे थोडेसे कडक असतात आणि भिजायला सुद्धा यांना एक 3 ते 4 मिनिटं जास्त लागतात. हे पोहे एकदा स्वच्छ पाण्याने धुवून त्यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकलंय. नंतर घेतलाय 0.75 कप बारीक रवा आणि अर्धा कप दही घेतलेला आहे. थोडंसं आंबट दही आहे, त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. पोहे आणि रवा हे दोन्हीही व्यवस्थित भिजणं जाणं गरजेचं आहे. त्यासाठी इथे आत्ता आपल्याला अजून पाण्याची गरज आहे, म्हणून मी अजून पाव कप पाणी याच्यामध्ये घातलंय आणि हे साधंच पाणी घेतलेलं आहे. आणि जो रवा घेतलाय तो रवासुद्धा भाजलेला नाहीये. सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करा आणि 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्या. 10 मिनिटांनंतर रवा आणि पोहे यांनी पाणी शोषून घेतलेलं आहे. हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. वाटल्यानंतर मिश्रण इतपत सैलसर झालेलं आहे. वाटलेल्या पिठात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 टीस्पून साखर घालायचे. साखर घातल्यामुळे आपण जी आंबोळी करणार आहोत तिचा रंग चांगला येतो. आंबोळीसोबत ओल्या नारळाची चटणी केली आहे आणि त्याच्यावर अशी फोडणी दिलेली आहे. चटणीचं सगळं साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. इथे 1 टीस्पून कच्चं तेल घेतलंय, त्याच्यामध्ये 1 टीस्पून इनो घातलेला आहे. इनो वापरायचा नसेल तर मिश्रण आदल्या दिवशीच वाटून साधारण 6 ते 7 तास बाजूला ठेवा, पण अशा वेळेस दही जास्त आंबट नसेल याची काळजी घ्या. इनो आणि तेलाचं हे मिश्रण या पिठात घालायचं आहे. इनो आणि तेल असं एकत्र करून जेव्हा पिठात मिसळतो त्यावेळेस जी प्रक्रिया तयार होणार असते ती थोडी हळूहळू होते आणि जास्तीत जास्त वेळ हा इनोचा इफेक्ट आहे तो आपल्या पदार्थामध्ये टिकून राहायला मदत होते.
गॅसच्या मोठ्या बर्नरवर तेल तापत ठेवलेलं आहे. गॅसची ज्योत बारीक ठेवलेली आहे. सुरुवातीला तव्यावर तेल लावून घ्यायचं आहे आणि तवा व्यवस्थित तापला की आपल्याला हे पीठ त्याच्यावर घालायचं आहे. आंबोळी करताना मी खूप मोठ्या आकारामध्ये ती करणार नाही आहे, तर हे बघा थोडा छोटाच आकार त्याचा ठेवायचा आहे. पीठ घातल्यावर ते परत पसरवून पण घेतलेलं नाही आहे. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि वरची बाजू खाली घ्यायची आहे. खालच्या बाजूनी ही आंबोळी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. याच पद्धतीने सगळ्या आंबोळ्या करून घ्यायच्या आहेत. रात्रभर तुम्ही हे पीठ फर्मेंट करून घेतलं तरीही मी सुचवेन की थोडासा तरी तुम्हाला इनो किंवा बेकिंग सोडा याचा वापर करायला पाहिजे, तरच ती एकदम छान अशी फ्लफी आणि मऊसूत अशी आंबोळी तयार होते. आणि अगदी जवळून बघा आंबोळीला किती छान जाळी पडली येते. आवडीच्या भाज्या बारीक चिरून या पिठावर घातल्या तर छान उत्तप्पासुद्धा तयार होऊ शकेल. या मिश्रणात छोट्या आकाराच्या 10 आंबोळ्या तयार झाल्या.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.